जेजुरी शहरात आज समाजातील धैर्यशील आणि निस्वार्थ सेवेला मानाचा मुजरा देण्यात आला. जुनी जेजुरीतील एकता मित्र मंडळ यांच्या वतीने श्री अविनाश बाळासो मदने यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र प्रदान करून विशेष गौरव करण्यात आला. अविनाश मदने हे असे व्यक्तिमत्व आहे ज्यांचे कार्य फारसे प्रकाशझोतात येत नाही, पण त्यांचे योगदान मात्र अमूल्य आणि अविस्मरणीय आहे. मनुष्य मृत्यू पावल्यानंतर जिथे बहुतांश लोक दूर राहतात, तिथे अविनाश मदने यांनी निर्भयतेने मृतदेह हाताळून समाजसेवा केली आहे. आजवर तब्बल तीन हजाराहून अधिक पोस्टमॉर्टम करून त्यांनी न्यायव्यवस्था आणि मानवतेसाठी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली आहे. सडलेले, विघटित किंवा बुडालेल्या अवस्थेतील मृतदेह बाहेर काढणे आणि त्यांचे पोस्टमॉर्टम करणे हे काम फार थोडे लोक करू शकतात, पण अविनाश मदने यांनी हे कठीण कार्य निस्वार्थपणे, धैर्याने आणि मानवतेच्या भावनेने पार पाडले आहे. जिवंतापलीकडे मृतांचाही सन्मान करतो जो, तोच खरा माणुसकीचा पहारेकरी ठरो. अविनाश मदने यांच्या या अद्वितीय सेवाकार्याला संपूर्ण समाजाचा मानाचा मुजरा. त्यांच्या धैर्याला, कष्टाला आणि माणुसकीला मनपूर्वक सलाम.
जय मल्हार. माझं नाव अविनाश बाळासो मदने. मी गेले अकरा वर्षापासून जेजुरीमध्ये राहतो आणि सासवडपासून लोणंदपर्यंत रेल्वे असू द्या किंवा रेल्वे कटिंग असू द्या किंवा ॲक्सिडेंट असू द्या किंवा काही असू द्या, विहिरीतलं पडलेले कुजलेले सगळे मृतदेह मी करतो, निस्वार्थपणे करतो काम आणि इथून पुढं पण करत राहीन. आत्तापर्यंत मी तीन हजारपेक्षा जास्त पी एम केले असतील. एकता मित्रमंडळातर्फे जुने जेजुरी माझा सन्मान करण्यात आला, त्याच्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
नमस्कार मित्रांनो, आज संबंध महाराष्ट्रभरामध्ये गणेश गणेश बाप्पांची स्थापना त्या ठिकाणी झालेली. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी गणेश स्थापना करतोय, मनोरंजन करतोय, त्या ठिकाणी सामाजिक कार्य देखील करतोय. त्याच पद्धतीनं एकता मित्रमंडळ जुनी जेजुरीच्या माध्यमातून एक आगळा वेगळा उपक्रम त्या ठिकाणी जो देशाला देखील भूषणावा आहे अशा प्रकारचा एक चांगला उपक्रम या जुनी जेजुरीतील सर्वसामान्य मुलांच्या माध्यमातून या गणपती मंडळाचं औचित्य साधून त्या ठिकाणी केलेलं आहे. आज एक सर्वसामान्य माणसामधील एक एक आज एक सामान्यातला असामान्य माणूस आम्ही आमच्या डोळ्यासमोर आपण आपल्या समोर ठेवलेला आहे की आज आपण जी सामान्य माणूस आहे की ज्यांचं काम खूप खूप मोठं आहे, परंतु जो व्यक्ती गेल्या अनेक वर्षामध्ये पडद्याच्या मागं अनेक वर्ष होता ती म्हणजे सन्माननीय श्री अविनाशजी मदने. हा व्यक्ती फलटण तालुक्यातील नांदल या छोट्या गावातून या ठिकाणी जेजुरीमध्ये त्या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये अपघातग्रस्त मृतदेह असतील, त्यानंतर त्या ठिकाणी मर्डर झालेले मृतदेह असतील, अर्धवट सडलेले मृतदेह असतील किंवा त्या ठिकाणी विविध प्रकारे ज्या पद्धतीनं मृत्यू होतो अशा स्थितीमध्ये सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी जवळ देखील जाऊ शकत नाही. आणि अशा परिस्थितीपाशी परिस्थितीमध्ये लोणंदपासून ते सासवडपर्यंत या सगळ्या प्रकारे जिथं जिथं शवविच्छेदन करणारे पोस्टमॉर्टमचे ऑफिसेस आहेत, या ठिकाणी पोलीस विभाग असेल किंवा त्या ठिकाणी वैद्यकीय विभाग असेल, अशा सगळ्यांना मदत करून त्या ठिकाणी अशा प्रकारचे मृतदेह हात हाताळून त्या ठिकाणी न्यायग्रस्त अन्यायग्रस्त माणसाला न्याय देण्याची प्रामाणिक भूमिका या व्यक्तीने केलेली आहे. आज सामान्य माणूस मेल्यानंतर तो त्या ठिकाणी एक व्यक्ती नसतो तर कुणाचा तरी बाप असतो. एखादी सामान्य महिला मेल्यानंतर ती साधी महिला नसते, कुणाची तरी आई असते, आजी असते, सासू असते, सून असते. परंतु समाजामध्ये अशा प्रकारचे अन्याय होत असताना, अत्याचार होत असताना या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी न्यायालयामध्ये चालणारा सर्वात मोठा रिपोर्ट जर कुठला असेल तर तो म्हणजे मित्रांनो पोस्टमार्टम रिपोर्ट असतो. परंतु अशा प्रकारच्या मृतदेहाला हाताळण्याचं काम सर्वसामान्य माणसाचं नसतं. परंतु या सर्वसामान्य माणसामध्ये देवाने पाठवलेला खरा दूत जर कोण असेल तर तो म्हणजे अविनाश मदने आहे. आणि हा माणूस आम्ही समाजासमोर ठेवत आहोत. ज्यावेळेस आम्ही त्यांना भेटायला गेलो, छोटीशी इच्छा व्यक्त केली की साहेब, काम करताना अंगावरती रक्त उडतोय, एक छोटासा खाका शर्ट आम्हाला द्या, ड्रेस द्या. हा ड्रेस आम्ही दिलेला आहे. मंडळाच्या ताकदीनुसार एका महिन्याभराचा किराणा आम्ही त्यांना दिलेला आहे, एक सन्मान चिन्ह दिलेलं आहे. परंतु त्याच्याही पेक्षाही सामान्य व्यक्ती संबंध महाराष्ट्रभर, देशभर पोहोचली पाहिजे आणि यांच्या आयुष्यामध्ये असलेला जो संघर्ष आहे, गरीब माणूस आहे, त्या संघर्षाला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. या निमित्तानं हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं आम्ही घेतला, सगळ्या जणांनी त्यांना सपोर्ट केला. मित्रांनो, आम्ही फक्त आमचं स्वतःचं काम तुम्हाला दाखवत नाहीये, तर या माणसाच्या पाठीशी संबंध महाराष्ट्रभरामध्ये ताकद उभी राहिली पाहिजे आणि यांच्या कामाला चांगल्या प्रकारे न्याय मिळाला पाहिजे. ही प्रामाणिक भूमिका एकता मित्र मंडळाच्या माध्यमातून मित्रांनो आम्ही घेतोय. या भूमिकेला सगळ्यांनी सपोर्ट दिला पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.